तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे बैलपोळा शेतकरी राजाने मोठ्या उत्साहात साजरा केला. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा या सणाचा मुख्य उद्देश आहे. या दिवशी बैलांच्या शिंगाला रंग लावला जातो व त्यांना हार घातला जातो. त्याचबरोबर या दिवशी शेतकरी राजा बैलांना पुरणपोळी खाऊ घालतो. हा सण तुळजापूर तालुक्यात शेतकरी बांधव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. त्याच अनुषंगाने अणदूर येथील शेतकरी बिलाल खानापुरे यांनी आपल्या गायीवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि वाचवा माझ्या बळीराजाला अशी शासनाला विनंती केली आहे. त्यामुळे आज अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी हीच अपेक्षा.
नमस्कार, माझं नाव बिलाल नजीर खानापुरे, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. ह्या माध्यमातून मी सरकारला एक सांगू इच्छितो की आज बळीराजा बघायला गेलं तर संकटात आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याला सगळं पीक नाश होत आहे. पीक हे नुकसानी भरपूर झालेली आहे. तरी शेतकऱ्यावर बळीराजाकडे सर्वात जास्त लक्ष द्यायची गरज आहे. एक सरकारला एक विनंती करतो की मी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक 10 मिनिट शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. शेतकऱ्याला जसा पाहिजे तसा हमी भाव भेटावा. गेल्या वर्षी सोयाबीनला, तुरीला काही भाव नव्हता, तरी यावर्षी जास्तीत भाव द्यावा आणि शेतकऱ्याचा सरसकट सातबारा हा कोरा करावा. एक सरकारला ही विनंती देतो, मी विनंती करतो.
नमस्कार, मी श्याम विठ्ठल कांबळे, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी एक शेतकरी या नात्याने शासनास असे संदेश देऊ इच्छितो की या पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यावर कर्जाचा बोजा भरपूर वाढलेला आहे. तेव्हा या बळीराजाला सावरण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होण्यासाठी त्यांचा सातबारा कोरा करावा व त्यांना जगण्यासाठी योग्य ते योजना अंमलात आणून शेतकरी हा जास्तीत जास्त कसा सुखमय होईल, सुखी होईल यासाठी आणि त्यांचा विकास कसा होईल याकडे शासनाने लक्ष घालावं अशी मी या ठिकाणी शासनास विनंती करू इच्छितो.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.